हां हां
साग हा उत्पन्न असं आहे का ते शेतकऱ्याला दहा वर्षाच्या नंतर ते करोडपती बनणार आहे.
हां हां करोडपती.
हा,
तर याचा ए- एका एकरामध्ये करोडपती होऊ शकतं.
होऊ शकतं. हा,
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आप- आज आपण साग या झाडाविषयी सं- तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आप- आज आपण अशा शेतकऱ्याकडे आलेलो आहे की ज्यांनी प- पारंपरिक पद्धतीने हे कापूस लावत होते, परंतु कापसाला लेबर आणि अ, सगळं भांडवल भेटल्यामुळे त्यांनी अ, फळबागाकडे वळले. फळबाग बागाकडे वळत असताना त्यांना खूप अडी अडचणी आल्या. फळबाग त्यांच्या जमिनीला सूट झाला की नाही आपण त्यांच्याकडून जाणून घेणारच आहोत. फळबाग सोडून त्यांना अखेरीला आता साग साग म्हणजे वन शेतीकडे वळले आहे. आपण त्यांच्याकडून पुरी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चला तर अं, तुम्हाला अं, प्रथमतः अं, तुमचा पुरा परिचय द्या आम्हाला.
फुलचंद खंडेराव पराड, राहणार खोजेवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
तर मग अं, मी म्हटलो पहिले तुम्ही कापूस आणि नंतर तुम्ही फळबाग आपलं फळ फळबाग फळबागमध्ये वळले होते, तर नेमकं त्याचा पुरा अनुभव सांगा, नेमकं शेतकऱ्याला कळन का?
कपाशीमध्ये आम्हाला उत्पन्न चांगलं घेतलं आम्ही, पण त्याच्यात काय झालं की कालांतरानं पाऊस जास्त झाल्यामुळे ही जमीन पाणी देत होती, त्याच्यामुळे आम्ही कापसाचं पीक बंद केलं आणि त्याच्यानंतर आम्ही फळबाग घेतली. फळबाग घेतली तर फळबागामध्ये सुद्धा पाण्यामुळं फळबाग जमली नाही, पाण्यामुळं ते झाडं पिवळे झाले पेरूचे. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात पपई लावली. पपई लावल्याच्या नंतर पपई खूप चांगली आली, पण माल त्याच्यावर वजन जादा झाल्यामुळं पाऊस आला, वारं आलं, वाऱ्यामुळं झाडं पडले, त्याच्यात आमचं खूप नुकसान झालं. मग त्याच्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला की आता जास्त परेशान होऊन उपयोग नाही, त्याच्यामुळं आम्ही हे सागाचा निर्णय घेतला. आणि आम्ही हे एक हेक्टर रान आहे, एक हेक्टरमध्ये सतराशे झाड हे सागाचं लावलेलं आहे. आता याला लागवड करून दोन वर्ष झाली आणि त्याच्यात आंतरपीक म्हणून आम्ही शाळू ज्वारी घेतली आणि दोन एकरामध्ये शाळू ज्वारी सुद्धा आम्हाला चांगली झाली. आणि आता ह्या वेळेस आम्ही ह्या जमिनीमध्ये डांगर लावणार आहे.
तर नाही, आता जे फळपीक तुम्ही समजा कापूस सोडून फळपिकाकडे वळले, तर नेमकं फळपीक अं, म्हणजे कोणा शेतकऱ्या पाहुण्या रावळे माहीत झालं किंवा युट्यूबवर बघितलं होतं किंवा आजूबाजू शेतकऱ्याकडे बघून तुम्ही केलं?
हा, नाही नाही, आम्ही कोणाकडेच बघितलं नाही, परंतु आम्ही स्वतःचाच निर्णय घेतला आणि फळबाग लावली. फळबाग लावली, त्याच्यामध्ये आम्ही तीन पिकं घेतली.
पेरू लावला.
किती बाय कितीवर नेमकं?
पेरू लावला चार बाय नऊ वर. त्याच्यानंतर मधल्या जागेमध्ये आम्ही टरबूज लावले, टरबूज आणि खरबूज.
हा.
आणि त्या टरबूजाच्याच बेडवर आम्ही पपई लावली.
ते टरबूजाचं पीक निघल्याच्या नंतर का?
नाही, टरबूज आणि पपई संगच लावली.
हा.
त्याच्यावर मल्चिंग आथरलं बेड पाडून आणि ते आठ फुटावर पपई लावली.
हा हा हो का?
हा, आणि टरबूज अडीच महिन्यामध्ये टरबूज निघून गेले आणि मग त्यावेळेला पपई एवढी आली. पपई फेब्रुवारीमध्ये लावली, ती जुलैमध्ये निघायला सुरुवात झाली. परंतु पोळ्याच्या टायमाला पाऊस खूप आला आणि त्या पावसा पाऊस आल्याच्या नंतर वारं खूप आलं आणि वाऱ्यामुळं पपईचे झाडं आमचे माला सगट पडले. एक एक क्विंटल माल त्या झाडावर होता, पण आमचं खूप नुकसान झालं. त्याच्यानंतर मग आम्ही असं झालं का हे पिकच घेणं नको, साग लावला आणि आता इथं फक्त साग आणि उन्हाळ्या हिवाळ्यामध्ये शाळू ज्वारी. आता
आणि त्याच्या अगोदर तुम्ही पेरू पण लावले होते, तायवान पेरू.
पेरू लावले तर ते पेरू खराब झाले, त्याच्या मुळ्याला रोग आला, म्हणजे त्या मुळ्याला गाठी बांधल्या.
समजा
त्याच्यानंतर आम्ही दोन चार तज्ञाचा सल्ला घेतला, त्याला इथं आणून दाखिले. ते झाड जे आहे ते पिवळं व्हायचं आणि पिवळं झालं का वाळून जायचं, पिवळं व्हायचं आणि वाळून जायचं.
हा हा
आम्ही बाराशे झाड लावलं होतं ता पिंक तायवानचं.
ती पन्नारी कितीला आणली होती?
पन्हारी आणली होती ती पंचावन्न रुपयाला.
एवढी महाग पन्नारी आणून दोन एकर तुम्ही लावून आणि डबल तुमचं फेल झालं.
हा, आम्ही पंचावन्न हजारची पन्हारी आणली होती आणि ती याच्याहून आणली होती, हा, नगर जिल्ह्यातून. परंतु ते सक्सेस झालं नाही पेरूचं, तर आम्ही ते पेरू काढून टाकले.
जे तुम्ही ते म- मार्गदर्शक आणले होते इथं जमिनीवर दाखल, नेमकं ते काय म्हटले होते, आपल्या जमिनीवर सूट होणार नाही का?
त्यांना सूटचा विषय नाही सांगितला, त्यांना सांगितलं का तुम्ही याला जे आहे ते पाणी जादा होतं काही टायमाला, हो.
हा हा.
मग त्यांनी त्यांच्या हिशोबानं त्याला औषधं दिले, मग औषधं टाकीत राहिलो आम्ही, परंतु ते जमलंच नाही. त्याचा जो त्या गाठी जे मुळ्याला गाठी आल्या त्या गाठी निघल्याच नाही.
हा हा
म्हणजे त्या आम्ही खणून पाहिले झाडाच्या मुळ्या, त्याला गाठी त्या मुळे पुढे डेव्हलप होत नव्हती.
हा. हा हा
आणि मग नंतर आम्ही त्या निर्णय घेतला की झाड काढूनच टाकू, आपल्याला याच्यात परतळ नाहीये.
नंतर तुम्ही मग शेवगा पिकाकडे वळले.
शेवगा तर मग आम्ही टरबूज निघाल्यानंतर एक एकर रान शिल्लक होतं, मग आम्ही त्याच्या शेवगा लावला आणि शेवगा लावला आठ बाय नऊ वर आणि त्याच्या मधल्या साईडमध्ये साग लावून दिला.
हा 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 हा
तर एक वर्ष शेवग्याचं पीक घेतलं, शेवगा सिंगल पीक यायला लागलं.
हा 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 हा
म्हणजे पावसाळ्यामध्ये शेवगा फुल यायचं, परंतु तिची शेंग बनत नव्हती.
हा हा काय कारण होतं त्याचं नेमकं?
ते जास्त पाण्यामुळं त्याची शेंग बनत नव्हती. ते वर जमिनीनं पाणी धरलं का त्याला शेंगा बनत नव्हत्या.
जमीन पाणी धरायचं म्हटलं तुमची जमीन लेवल पण आहे, समजा अशी लेवल बी करेल एक ढाळी बी आहे.
लेवल आहे, डाळी आहे, परंतु त्या जमिनीमध्ये थोडा चुनखड आहे, खाडवा, त्याच्यामुळे ती पाणी धरती, निचरा होत नाही.
हा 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 निसरा होत नाही पाणी.
मग त्याच्यामुळे आम्ही एक वर्ष ते शेवगा ठेवला आणि दोन पिकं घेतली शेवग्याची, नंतर काढून टाकला.
हा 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 ते बी
हा, तो बी काढून टाकला. मग हे सागाचे झाडं ठेवले.
येस.
तोपर्यंत एक वर्षात सागाचे झाडं तीन चार फुटाची झालती. मग
आणि साग पिका माग वळण्याचं कारण काय कोणी सांगितलं होतं किंवा कुठं युट्यूबवर बघितलं होतं?
आम्ही युट्यूबवरच बघितलं होतं, फुलंब्री जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याच्या तिथले सागाचे झाडं आम्ही युट्यूबवर बघितले.
हा हा प्रत्यक्षात बघायला गेलते का?
बघायला नाही गेले, युट्यूबवरच बघितलं.
हा हा
मग त्याच्यानंतर इथं गावामध्ये ते जळगावचे सागाचे नर्सरीवाले ते आले गावात, सहज आले ते.
हा हा
बाबा कोणी आम्ही टरबूज विकत होतो फाट्यावर, तर ते तिथं आला एक माणूस आणि मग त्यांना तो विषय काढला का काका तुमच्याकडे टरबूज किती आहे, खरबूज किती आहे, विहिरीचं पाणी कसं काय आहे.
हा हा
म्हणलं पाणी चांगलं आहे विहिरीला.
हा
तर मग त्यानं सांगितलं, मग मला ती सागाची माहिती दिली त्यांना, तुम्ही साग लावता का? मग म्हणलं ठीक आहे आम्ही लावू. म्हणजे दहा वर्ष तुम्हाला, दहा वर्षाच्या नंतर तुम्हाला ती साग विकायला चालन, तोपर्यंत तुम्हाला त्याला सांभाळ नाही.
हा
मग आम्ही दहा वर्ष ठीक आहे म्हणलं आम्ही करूच तेवढं. मध्ये पीक निघतो थोडंफार आणि हिवाळ्यामध्ये पीक घ्यायला काही अडचण नाही.
हा हा
तर आम्ही त्याला हो म्हणून सांगितलं आणि लगेच पनहरीचे त्याला आठ हजार रुपये बायानं देऊन टाकला.
अं, किती रोप बु- समजा पन्नास बुक केलं तुम्ही?
आम्ही सुरुवाती सा सातशे पनहरी बुक केली ती, सातशे नाही एक एकरसाठी
सातशे दोन एकरसाठी का? समजा जास्त दाट लावली तुम्ही स्टार्टिंग?
नाही, दाट नाही लावली, आठ बाय नऊ वर झाड लावलेलं आहे, कारण त्याच्या शेवगा होता ना, त्याच्यामुळं मग ते थोडा अंतर वाढलं गेला.
हा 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 हा
तर त्याच्यानंतर आम्ही परत सहा महिन्याच्या नंतर परत अजून आठशे मागितली,
हा हा तुमच्या जमिनीला साग सूट व्हायला लागला म्हणून तुम्ही डबल दुसरी प- म्हणजे ऑर्डर दिली त्यांना.
ऑर्डर दिली. हा आता साग आता सध्या साधारणतः वीस फुटा बावीस फुटापर्यंत वीस पंचवीस पर्यंत काही काही झाडं गेलेले आणि ते आम्हाला बरं वाटलं.
हा वीस पंचवीस काही काही आहे. हा हा
आता पुढचा विषय विक्रीचा, तर बघू आता नंतर काय व्हायचं ते.
आणि याला काही शासनाकडून अनुदान आहे का?
शासनाकडून आम्ही एम आर एच एस मधून एक एकरची फाईल टाकलेली आहे आणि नंतर माग बादमध्ये जे लावले झाडं तर मग ते डबल एका सात बारीवर डबल चालत नाही म्हणले.
हा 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 हा
मग आम्ही एक एकरचीच फाईल टाकेली सा एम आर एच.
म्हणजे एम आर जी एस मध्ये.
हा,
आणि त्याच्याचे पैसे येतात का नेमकं?
याला तुम्ही एम आर जीचा काही लाभ घेतला आहे का?
हा लाभ घेतला ना.
अनुदान किती याला नेमकं?
दोन लाख छप्पन हजार.
हो का?
हं.
तर दोन लाख छप्पन हजार एवढं अनुदान आहे एका वर्षामध्ये येतं का अं, काही?
त्याला टप्प्याटप्प्यानं तीन वर्ष लागत आहे.
तीन वर्ष.
हां, एक वर्ष झाल्याच्या नंतर मग कुशनचं बिल निघतं.
हां
आता कुशनचं बिल टाकेले आम्ही, ते अजून पैसे आले नाही.
हां हां.
येईल आता एवढं इलेक्शन झाल्यावर.
आणि जे समजा याला काही ॲग्रीमेंट बेसवर करेल की साग?
नाही नाही नाही, जो करताना
नाही का? सो खर्चाना समजा. आणि याला तोडणीच्या टायमाला काही परमिशन घ्यावं लागते का काही असं?
बहुतेक परमिशन घ्यावं लागेल फॉरेस्टर ऑफिसची, कारण सातबारा न्याला आता शासनानं त्याला मोकळं केलेलं आहे, तशी काही बंदी नाही आहे.
हां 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 हां.
मग बघू नंतर पुढचा काय विषय होईल तो.
याच्यामध्ये कोणते कोणते पीक तुम्ही घेऊ राहिले?
ह्याच्यात ज्वारी, टरबूज, बाकी ज्वारी आणि टरबूज घेतो आम्ही.
हां हां. अं, हे झाडं दोन वर्ष झाले तुमचे?
हा, दोन वर्षाचे.
दोन वर्षामध्ये तुम्ही जेवरी टरबूज चांगल्या प्रकारे येतात का काही थोडंफार फाटका बस?
हा, चांगल्या प्रकारे येतात.
हो का?
हां, कारण याचा या झाडाचा त्या पिकावर काही असा परिणाम होत नाही, वासवा पडत नाही, झाडं चांगली येत्या.
अं, हां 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 हां. याच्यामध्ये कापूस अं, हे पण येईल ना दुसरे पिकं?
कापूस येतो, परंतु पा कापूस हे पावसाळ्यात येणारं पीक आहे.
हां हां.
मग जादा कमी पाऊस झाला तर ती जमीन पाणी धरती.
हा तुमची पण जमीन पाणी दुसरी जमीन दुसरे शेतकऱ्या जरा
हा हा दुसऱ्या शेतकऱ्याच्या याच्यात कापूस येऊ शकतो.
येऊ शकतो.
कोणचं पीक घ्या तुम्ही, गहू येईल, कापूस येईल, तुम्ही मिरची घ्या, सगळं सगळं पीक येतील याच्यात.
हां हां.
तुम्ही फळबागसुद्धा पपई जर घेतली ती सुद्धा येईल याच्यात.
आणि तुमचं म्हणणं आहे का हे साग पीक अं, असं अं, गु अं, दुसऱ्या पिकाला अं, येऊन देतो असं स्पेशल म्हणून हे वावर ठेवलं?
हा, ते काही त्याची त्याची काही अडचण नाही आहे.
हां.
कोणचंही पीक त्याच्यात तुम्ही घेऊ शकता.
तर याला समजा किती अं, वर्ष पीक घेऊ शकतो आपण त्याच्यामध्ये?
ह्याच्यात साधारणतः पाच सहा वर्षे एकदा पोसला ना तो, त्यावेळेला त्याच्या कदाचित मुळ्या इकडं येतील आजूबाजूला, मग आपल्याला त्याच्यात मेहनत करता येणार नाही.
हां हां. आजूबाजूला. हा हां. पण मग तुम्ही हे दहा बाय दहा अंतर ठेवले तर मग याच्यामध्ये ट्रॅक्टर सहज सहज फिरत असेल.
मग ट्रॅक्टर चालतं ना याच्यात, सध्या चालतं ट्रॅक्टर.
हां हां हां.
आणि थोडं मोठं झाल्यावर लहान ट्रॅक्टर चालणार आहे शेवटपर्यंत.
आणि याच्यामध्ये अं, रोट्याच्या अलावा कोणतं दुसरं अवजार मारायला चालन का नाही चालन?
नाही नाही, रोट्याच्या अलावा मोगडे मारायला चालत नाही, कारण त्या मुळ्या तोडतात त्याच्या, आणि नांगरट बी चालत नाही.
हा, मोळ्या तुटतात. नाही, नांगर तर विशेष नाही.
हा, तर त्याच्यासाठी त्याला फक्त रोट्या मारायचा वरच्यावर.
रोट्या आणि एखाद्या वेळेस बैलाचा वखर म्हणा किंवा ट्रॅक्टरचा वखर.
हा, बैलाची शेती वखर चालतो त्याच्यात, पण तुम्ही जर मोगडे मारूच नका याच्यात, असं माझं तरी म्हणणं आहे.
हां हां
कोणी शेतकऱ्यांना लावला असेल तर त्याच्यामध्ये मोगडे मारू नका, कारण मोगड्याचे दात खोल घुसत्या आणि त्या साईडच्या मुळ्या तुटत्या.
हां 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 हां. साईडच्यामुळं तुटल्यामुळं हा झाड थोडं आय बी होऊन जातं.
हां, झाड आहे बी होतं.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही स- काय सांगशाल, किती बाय कितीवर लावलं पाहिजे आणि साग लावणं चांगलं आहे की नाही?
साग लावणं म्हणजे दहा वर्ष आपल्याला त्याच्यामध्ये पिकं घेता येतं आणि पीक जर समजा नसलं घ्यायचं तर आपण त्याची सात बाय आठवर लागवड करायची.
हां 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 हां
त्याच्यात बी सुद्धा तुम्हाला भाजी फलवर भाजीपाला घेता येईल.
आणि शक्यतो शे कोणत्या शेतकऱ्यांना लावलं पाहिजे का एक दीड एकरवाल्या शेतकऱ्यांना लावलं पाहिजे का ज्याचा समजा शेत समजा लहान आहे, दूर आहे किंवा ज्याचा शेतकरी क्षेत्र जास्त आहे?
हां, नाही नाही तसं काही नाही. त्याची जर मेहनत करायची तयारी असेल तर त्यांना लावायला काही हरकत नाही.
हां हां हां
त्याला पाणी पाहिजे, कारण उन्हाळ्याचं पीक घ्यायचं, हिवाळ्याचं पीक घ्यायचं म्हणजे त्याला पाणी लागतं.
हां हां
आणि पाणी ह्या झाडाला बी कायमस्वरूपी पाणी देत राहिलं तर झाड लवकर डेव्हलप होतं, मोठं होतं, पोसतं.
लवकर हार्वेस्टिंगला हार्वेस्टिंगला लवकर येईन मग.
हा हा लवकर येईल.
काय घ्यायचं काहीच म्हणणं नाही, दोन वर्षच पाणी लागतं, नंतर पाणी नाही दिलं ते चालतं.
नाही नाही, पाणी देत राहिलं तर झाड आमच्या हिशोबानं, माझ्या हिशोबानं का ते झाड डेव्हलप होत चालतं.
हां हां हा समजा ग्रोथ होती ती.
हा,
आणि याला काही शेणखत काही दुसरा डोस काही टाकेल का?
नाही नाही, आम्ही शेणखत नाही टाकलं त्याला.
हां हां
लाग लावलं त्यावेळेला शेणखत टाकेल होतं.
हां हां
त्याच्यानंतर थोडं दहा सव्वीस टाकलं होतं एक बारी.
हां हां
त्याच्यानंतर आम्ही काही शेणखत टाकलं नाही. हा मधला माल घेतला जातो ना तर त्याला खत फेकले जातं, त्याच्यामुळं त्याला ते मिळून जातं त्याच्या मुळ्याला.
हां हां हो का?
हां, रोग काय त्याच्यावर लहान असलं त्यावेळेला त्याच्यावर मावा येतो.
याला कोणते रोग येतात का नेमकं काही? हां हां
मावा येतो तर त्याला एखाद्या बारीला साधी आपली मावा मारायचं औषध मारून द्यायचं, रोगर काही असं तर मावा मारून जातो.
हां हां आळाई नाही का?
आता एकदम आळी नाही येत त्याच्यावर. हा, एकदम मोठं झाड झालं तर मग त्याला आपल्याला फवारणी करता येत नाही.
हां हां नाही नाही
मग वर येतो मावा आणि तो जातो काही दिवसाना, आला बी तर जातो तो असं.
हां हां एक स्टेप समजा एक पानाचं ते थर खाऊन घेतो.
हा हो,
आणि याला किती वर्षापर्यंत कटाई केली पाहिजे?
दहा वर्षे.
नाही समजा ते जिथलं पुरतं किती लोक पंचवीस वर्ष का याच्या पंचवीस फूट का?
हे फा नाही नाही, आपल्याला जिथपर्यंत आपला हात पुरण तिथपर्यंत त्याच्या फाट्या छाटीत राहायचं.
हां हां हां
एकदा आपला हात पुरत नाही त्यावेळेला आपल्याला त्याची कटाई करता येणार नाही.
हां हां तुम्ही कत्त्या करेल तर किती किती फुटाचे करेल?
आम्ही त्या कत्त्या जे बनल्या तर आम्ही एक कत्ती बनली वीस फुटाची, दुसरी बनली सतरा फुटाची आणि एक बनली सात फुटाची.
हां हां
तर जसं खालच्या पाट्या कतरायच्या तर सात फुटाची चालती, वरच्या पाट्या कतरायच्या तर सा मधल्या पाट्या कतरायच्या सतरा फुटाची आणि त्याच्यानंतर वीस फुटाची.
हां हां अशा स्टेप बाय स्टेप जसे जसे झाडं वाढन तसे तसे तुम्हाला.
हा हा तस तसे आम्ही कत्त्या बनल्या तीन.
तर इतर शेतकऱ्यांना कसं सांगशाल, हे लाव साग लावला पाहिजे का नेमकं काय अडी अडचणी याची?
आता सध्या आमचं म्हणणं असं आहे का आता त्याचा आम्हाला अनुभव नाही, पण परंतु साग हा उत्पन्न असं आहे का ते शेतकऱ्याला दहा वर्षाच्या नंतर ते करोडपती बनणार आहे.
हां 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 करोडपती.
हा,
तर याचा हे- आता सध्या सागाचा रेट काय समज नेमकं काही?
ते मला नाही सांगता येणार सध्याचा रेट.
नाही का? एका एकरामध्ये करोडपती वा होऊ शकतं.
होऊ शकतं. हा,
तर शेतकऱ्यांना लावायला पाहिजे की नेमकं काय?
लावायला पाहिजे, लावायला पाहिजे.
हो का?
आणि त्याच्यात तुमचं नुकसान नाही ना, त्याच्यामध्ये तुम्हाला आंतरपीक घेता येतं.
नाही नाही.
कुठलंही पीक घ्या, एक एकरचा जर शेतकरी असेल तर त्याला आंतरपीक तुम्ही कोणचंही घ्या, त्याच्यात घेता येतं.
हा मेन हा हा
गहू घेता येतो, ज्वारी घेता येते, भाजीपाला घेता येतो, टरबूज खरबूज घेता येत्या.
हा हा
तुम्ही वाटल्यास त्याच्यात मधल्या साईडमध्ये पपई लावू शकता.
हा तर
फक्त फळबाग म्हणजे पपई, याच्या व्यतिरिक्त असं कायमस्वरूपी फळबाग ते नाही चालणार याच्यात.
हा मोसंबी हे नाही चालणार.
मोसंबी, पेरू हे फळबाग नाही चालणार.
काही काही नाही सीताफळी लावली, नेमकं तुमचं काय म्हणणं आहे?
सीताफळे लावले तर ते चालल, चालल सीताफळे चालल, परंतु कसं होतं काय, या झाडाला वासवा म्हणजे अडचण नको पाहिजे.
हां हां चालन का? हां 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 हां
आणि जास्त अडचण झाली म्हणजे हे झाड जास्त डेव्हलप होणार नाही लवकर.
हां हां
म्हणजे सीताफळ लावली, सीताफळ तिची जमिनीची कस वाढणार आहे आणि ह्या झाडाच्या मुळ्या म्हणजे याला हे जास्त डेव डेव्हलप होणार नाही सीताफळ लावल्यामुळं.
हां हां
याच्या याच्यामध्ये कसं आहे, घ्यायचं पीक आपल्याला दोन चार महिन्याचं पीक घ्यायचं, लगे मोकळं
लगेच मोकळं, जेणेकरून झाडाला वास वासणार नाही.
नाही,
तर हे दहा वर्ष शेतकरी काही शेतकऱ्यांना लय वाटतात, पण अं, जरा आंतरपीक जरा घेत राहिले तर दहा वर्ष काही वाटणार नाही.
काहीच अडचण नाही ना.
हा
तुमचं जे तसं शेतीत तुम्ही एक एकरात जे पीक घेता तुम्ही याच्यात बी घेऊ शकता ना ते पीक.
हा हा हा
फक्त तुमचं थोडं तीन तीन फूट रान तेवढ्यात पीक तुम्ही घेऊ शकत नाही.
हा हा हा
परंतु तुम्हाला एक सांगतो मी, याच्यात जर तुम्ही टरबूज घेतले तर या दोन्ही झाडाच्या मध्ये तुम्ही टरबूजाचे येल लावू शकता.
हा हा दोन दोन तीन तीन याला काय बसेल?
दोन दोन तीन तीन येलं लावू शकता, मध्ये एक बेड पाडून याच्यात येल लावू शकता.
हा हा
तुमचं रान याच्यात शिल्लक राहणार नाही. ज्वारी गहू घेतला तरच तुमचं इथं दोन्ही साईडनं थोडं रान सुटणार आहे.
हम्म, हम्म. हा हा ट्रॅक्टर बसत नाही.
हा,
तर हे समजा हे शेतकऱ्याची एक एल आय सी सारखं मानता म्हणायला काय हरकत नाही.
एल I सीची दहा वर्षाच्या नंतर एक खट्टी एल आय सीचा पैसा जसा येतो, वीस बावीस वर्षाची पॉलिसी राहते, तर एल आय सीपेक्षा बी भारी आहे.
दहा वर्षाच्या बाद तुम्हाला जरा हा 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 हे समज समजा शेतकऱ्यांनी हे करायला पाहिजे.
हा, करायलाच पाहिजे शेतकऱ्यांनी, कारण जादा जसं एखाद्याकडे जर पाच एकर जमीन असेल त्यांनी एक एकर नाही म्हणून क क करायला पाहिजे.
हा हा एल I C policy सारखे तुम्ही झाडं लावून द्या बघ डायरेक्ट.
हा हा, पॉलिश टाकल्यासारखं.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपण अण्णांनी खूप चांगल्या प्रकारे अशी माहिती दिली. आपण यूट्यूब चॅनल करून त्यांचे धन्यवाद मानतो आणि व्हिडिओ कसा वाटला इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.